वनविभागाने बिबट्या पकडल्याचा दावा केला असला तरी तो बिबट्या खारेकर्जुने येथील आहे का? बिबट्या पकडल्याची माहिती ग्रामस्थांना न देताच बिबट्या वनविभागात नेला. यामुळे ग्रामस्थांनी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. खारेकर्जुने येथे 5 वर्षांच्या मुलीवर बिबट्याने हल्ला करून जीवे मारले. इसळक येथे 8 वर्षांच्या मुलाला जखमी केले. प्राण्यांवर हल्ले केले. 8 दिवसांपासून परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. बिबट्याला पकडण्यासाठी, जीवे मारण्यासाठी ग्रामस्थांनी रस्ता रोको आंदोलन केले. बिबट्याला काल रात्री जीवे मारण्याचा आदेश निघाला. मात्र आज सकाळी वनविभागाने खारेकर्जुने येथील बिबट्याला पकडला, वनविभागात नेला असा व्हिडिओ, फोटो व्हायरल केला. यामुळे ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त केला. आज सकाळी गावातील ग्रामस्थ जमा झाले व वनविभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले. खारेकर्जुने येथील बिबट्या पकडल्याचा काहीच पुरावा नाही. साधे ग्रामस्थांना कल्पनाही दिली नाही. यामुळे कशावरून हा बिबट्या खारेकर्जुने येथील आहे अशी विचारणा केली. याबाबत जिल्हाधिकारी यांची भेट घेणार असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. अजूनही ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. बिबट्याबाबत अनुचित प्रकार घडल्यास त्याला सर्वस्वी वनविभाग, जिल्हाधिकारी, पालकमंत्री हे जबाबदार राहतील असे जिल्हा परिषद उपाध्यक्ष प्रताप पाटील शेळके म्हणाले. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.